मराठा समाजाच्या आरक्षणासाठी 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं होतं. दोन्ही सभागृहांमध्ये हे विधेयक सहमतही झालं. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांनी सांगितलंय की ओबीसी समाजाला धक्का न लावता कुठल्याही समाजाला आरक्षण दिलं तर त्याला आमचा विरोध नाही. ओबीसी आरक्षणामध्ये कुठलीही घुसखोरी नकोय.
असं आहे की एकतर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्हाला कुठल्याही समाजाला आरक्षण मिळत असेल तर आम्हाला त्याच्याबद्दल काही नाही. ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणी भूमिका आली त्यावेळेला आम्ही स्पष्टपणे भूमिका घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीने देखील आम्ही भूमिका घेतली की आम्हाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये कुठलीही प्रकारची घुसखोरी आम्हाला मान्य नाही. मिळालेलं आरक्षण ही कुठली खैरात नव्हती, तो एक त्याग होता, त्यासाठी प्रचंड त्या ठिकाणी एक मोठा लढा लढला गेला होता. परंतु त्याबरोबरच जर मराठा समाजाला आरक्षण मिळत असेल तर ते न्यायिक पद्धतीने टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाला देखील अशा प्रकारे खोटं बोलण्याचं किंवा फसवण्याची गरज काय आहे? सरकारला जर खऱ्या अर्थाने एखाद्या समाजाला न्याय देण्याची भूमिका असेल तर समाजाला त्यांनी न्याय दिला पाहिजे ना. अधिकचं आरक्षण ज्या पद्धतीने तेलंगणामध्ये असेल, तामिळनाडूमध्ये असेल, अधिकची मात्रा त्या ठिकाणी ओलांडून समाजाच्या आरक्षणाची भूमिका घेतली गेली पाहिजे होती. त्या अर्थाने जर भूमिका घेतली गेली तर सरकारने घेतलेले हे आरक्षण टिकेल देखील आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने तामिळनाडू सरकारने तो पायंडा रचला होता पेरियारांच्या माध्यमातून तो पुढे नेता येतो. पण जर सरकारला त्या समाजाला आरक्षण द्यायचं नसेल, फक्त निवडणुकांच्या पुरती त्यांचा वापर करायचा असेल, मराठा समाजाच्या पाठीमागे देखील उद्याच्या तारखेला कंदील खुपसायचा असेल तर मला असं वाटतं की हे सरकार दुटप्पी भूमिका घेते.
जे त्यांनी विधेयक पास केलं आहे कोर्टामध्ये टिकेल का असं वाटतं?
मला याच्याबद्दल तर 100% खात्री आहे की हे विधेयक कोर्टात टिकणार नाही. कोणीतरी कोर्टामध्ये जाईल, याला चॅलेंज करेल आणि 100% जोपर्यंत या देशामध्ये जातीय जनगणना होत नाही, असं आहे मित्रांनो, आपण पत्रकार आहात, आपण जाणतात, आपण जाणकार आहात. जोपर्यंत म्हणजे या देशामध्ये कुत्र्याची, मांजराची, गाईची, बैलाची, वाघांची पण जनगणना होते, पण माणसांची होत नाही. जोपर्यंत जातीय जनगणना होत नाही तोपर्यंत तुम्ही टक्केवारीने किती आहात समाजामध्ये हे जाहीर होत नाही. आणि जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत कुठल्याही समाजाला आरक्षण देण्यामध्ये खूप मोठं त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह हा समाजासमोर आणि न्यायव्यवस्थेसमोर आहे. कारण की कुठल्याही समाजात एखाद्या समाजाला आरक्षण दिलं गेलं तर उद्या त्या तारखेला जर कोणी चॅलेंज केलं आणि ते जर न्यायालयात गेलं तर त्या ठिकाणी ते आरक्षण रद्द होऊ शकतं. म्हणून जातीने जनगणना करणं हा सगळ्यात मोठा पहिला प्रस्ताव या सरकारमध्ये असला पाहिजे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो, ओबीसीएलचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. बहुजन जुडेगा देश बढेगा ही रॅली घेऊन मी निघालेलो आहे. महाविकास आघाडीचं सरकार ज्या वेळेला सत्तेमध्ये येईल त्यावेळेला जातीय जनगणना ही आमची पहिली मागणी, प्रमुख मागणी आम्हा सर्व महाराष्ट्र जनतेसाठी असणार आहे, हे तुम्हाला मी इथे जाहीररित्या सांगतो. हे आमच्या कॉमन मिनिमम प्रोग्राममध्ये, अजेंडामध्ये पहिली मागणी असेल की जातीय जनगणना झाली पाहिजे. कारण जातीय जनगणना झाली तर समाजातल्या प्रत्येक घटकाचा, प्रत्येक वर्गाचा विकास होऊ शकतो, त्याचा सर्वांगीण विकास होऊ शकतो, शिक्षण, सामाजिक, आर्थिक प्रत्येक घटकामध्ये. मग त्यासाठी जातीय जनगणना करणं हे अतिशय महत्वाचं आहे. पण भारतीय जनता पार्टीला जातीय जनगणना करायची नाहीये. RSSचा क्लिअर अजेंडा आहे की त्यांना जातीय जनगणना नको आहे आणि त्यामुळे या अशा प्रकारच्या भूलतापा देऊन मराठा समाजाला, तिकडे एक ओबीसीना, इथे अल्पसंख्याकांना, पाठीमागे धनगरांना असे वेगवेगळ्या प्रकारचे भूलतापा देऊन त्या ठिकाणी फसवलं जातं. हे चुकीचं आहे.